सोलापूर: राहुल गांधींना महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही. लोकसभेविरुद्ध हिंदू विरोधी वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधींना महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही, असा इशारा शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे यांनी दिला आहे. समस्त हिंदू समाजाचा अपमान करणाऱ्या राहुल गांधींना पंढरपुरात श्री विठुरायाची पूजा देखील करू देणार नाही, असेही त्या म्हणाल्या. तसेच उद्धव ठाकरे हे या विषयावर काही बोलणार नसल्याची टीकाही त्यांनी या निमित्ताने केली.
लोकसभेमध्ये समस्त हिंदूंना हिंसक म्हणणाऱ्या राहुल गांधीचा शिवसेना जाहीर निषेध करते आणि या राहुल गांधीला आम्ही महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही. अरे एका बाजूला जाहीरपणानं हिंदू धर्माचा अपमान करायचा आणि आपल्या मोहब्बत की दुकान घेऊन जर राहुल गांधी पंढरपुरात येणार असतील तर पंढरीच्या पांडुरंगाची पूजा आम्ही राहुल गांधीला अजिबात करू देणार नाही. आमचे प्राण पणाला लावू पण राहुल गांधीला विरोध करू. ज्या ज्या वेळेला काँग्रेसला ताकद मिळते ना त्या त्या वेळेला हिंदू धर्माचा अपमान केला जातो. याच काँग्रेसच्या तत्कालीन गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेंनी हिंदू धर्माला आतंकवादाशी जोडलेलं होतं आणि हिंदू दहशतवाद आणि भगवा दहशतवाद हे शब्दाचे जनक ते ठरले होते. आणि आज पुन्हा राहुल गांधींनी काँग्रेसची हिंदू विरोधी मानसिकता उघड केली आहे. पण आम्हाला माहिती आहे, अल्पसंख्याकांची मतं मिळवण्यासाठी चटावलेल्या उद्धव ठाकरेंची जीभ या विषयावर काहीच बोलायला धजावणार नाहीये. आम्हाला माहिती आहे संजय राऊतनी आपली लेखणी या लोकांकडे गहाण टाकली आहे खुर्चीसाठी आणि त्यामुळं सामनात या विषयावर अवाक्षर सुद्धा लिहून येणार नाहीये. पण ज्वलंत हिंदुत्वाचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा आणि धर्मवीर आनंद दिघेंचा वारसा चालवणारी एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची स्वाभिमानी भगवी शिवसेना या हिंदू विरोधी वक्तव्याचा आणि राहुल गांधीचा जाहीर निषेध करते.